नमस्कार मित्रांनो, माझ्या हातामध्ये आत्ता एक वस्तू आहे जी तुम्ही ओळखली असेल. ओके, तर याचं नाव आहे ग्रीन टी. आणि हा ग्रीन टी हा शब्द तुम्ही आणि माझ्यासाठी कॉमन आहे, परंतु एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि ती गोष्ट अशी आहे की काही अमेरिकन लोक, ओके, जेवणानंतर दोन तासानंतर हे लोक ग्रीन टी पितात. तर ग्रीन टी का पितात यावरती सर्च करण्याचा मी प्रयत्न केला. तर पहिलं कारण आहे यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि ते तुमच्या पचनशक्ती सुधारण्यासाठी जेवणानंतर दोन तासानंतर ज्यावेळी तुम्ही असा ग्रीन टी पिता तर ते सुधारण्यासाठी मदत करतात. त्यानंतर तुम्हाला फ्रेश यामुळं वाटू शकतं. त्यानंतर तुमच्या रक्तातील साखरेचं जे प्रमाण आहे ते नियंत्रण करण्यासाठी हा ग्रीन टी काम करतो. आणि चौथं जे रिझन आहे ते तुमचं म्हणजे हायपरटेन्शन, डायबिटीस ह्या ज्या गोष्टी तुम्हाला वजन न किंवा कोलेस्टेरॉल अतिरिक्त वजनामुळे होणाऱ्या गोष्टी आहेत ते त्याला रोखण्याचं काम हा ग्रीन टी करत आहे. आणि तुम्हाला फ्रेश वाटतं, तुमच्या तोंडाची दुर्गंधी येत नाही. त्यामुळंच की काय मोस्ट ऑफ लोकं इथं माझ्या ऑफिसमध्ये हा ग्रीन टी पिण्याचा प्रयत्न करतात. आणि तर ही जर गोष्ट नक्की आपल्या आरोग्यासाठी युजफुल असेल तर ग्रीन टीची किंमत काय नाममात्र आहे. आपण सकाळ आणि संध्याकाळच्या जेवणानंतर नक्की हा ही गोष्ट ट्राय करून बघूया. आणि हा इफेक्ट मी गेले महिना ते दीड महिना पाहतोय, खूप चांगला असा इफेक्ट आहे. तर ही चांगली गोष्ट माझ्या प्र फॅमिलीमधल्या प्रत्येक मेंबरला कळावी अशी माझी छोटी अपेक्षा होती, त्यासाठी ही शॉर्ट आपल्यासाठी. तर तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्हालाही कसे वाटते ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हीही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये हा छोटासा चेंज आजपासून करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.